नमस्कार मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे आत्ताच्या महागाईच्या काळात दहा वर्षांपूर्वी हरवलेले सोने चांदीचे दागिने परत मिळाल्यावर मूळ मालकाचा आनंद गगनात मावेनासा झाला कोपरखैराने पोलिसांनी आपल्या हद्दीतून हरवलेले तसेच चोरीला गेलेले तब्बल तीस लाखांचे दागिने शोधून मूळ मालकांना परत केले आहेत कोपरखैराने परिसरातील गेल्या दहा वर्षांपासून हरवलेले तसेच चोरीला गेलेल्या नऊ तक्रारदारांना त्यांचे दागिने पोलिसांनी परत केले आहेत इतक्या वर्षांनंतर आपले दागिने परत मिळाले यावर विश्वास बसत नाही पोलिसांचे आभार मानावे तेवढे थोडे आहेत असे मूळ मालकाने आनंद व्यक्त करताना सांगितले कोपरखैराने पोलिसांच्या या उल्लेखनीय कामगिरीचे नागरिकांकडून कौतुक होत आहे आज कोपरखरणे पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आपण अपन... नऊ तक्रारदार यांना आपण त्यांची चोरी केलेली सोने आणि चांदीचे दागिने असे एकूण पंचवीस ते तीस लाखांची आपण प्रॉपर्टी त्यांना आज परत केलेली आहे यामध्ये माननीय पोलीस आयुक्त सर तसेच पोलीस उपायुक्त झोनवन सर आणि पोलीस निरीक्षक पाटील यांनी यांच्या मार्गदर्शनाखाली यांनी काम केलेलं आहे यामध्ये आपण आत्तापर्यंत जे गुन्हे दाखल झालेले आहेत त्यामधले बरेचसे तक्रारदार किंवा फिरेदी यांना आपण बोलून त्यांची ही प्रॉपर्टी त्यांना परत करण्याची मोहीम आखलेली आहे आणि त्यापैकी आपण आज नऊ लोकांना ही सोने आणि चांदीचे दागिने त्यांना परत दिलेले आहेत